नमस्कार, मी डॉक्टर विनायक हिंगणे. मी एक फिजिशियन आहे आणि आरोग्य अगदी सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा माझा हा प्रयत्न आहे. मी डायबिटीसच्या रुग्णांचा नियमितपणे उपचार करत असतो आणि हे करत असताना माझ्या एक गोष्ट अशी लक्षात आली की डायबिटीसचे जे रुग्ण आहेत आणि खास करून नवीन रुग्ण, नवीन पेशंट जे डायबिटीसचे आहेत, त्यांच्या मनात एक कन्फ्युजन असतं, त्यांच्या मनात एक संभ्रम असतो की शुगर कशी तपासायची, औषधं घेऊन तपासायची की औषधं बंद करून तपासायची. तर त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. अगदी सोपं उत्तर जर द्यायचं झालं तर आपली शुगर, रक्तशर्करा ही औषधं घेऊनच तपासायला हवी. तुमची जी काही औषधं सुरू असतील, जर गोळ्या सुरू असतील तर गोळ्या आणि इन्शुलिन सुरू असेल तर इन्शुलिन घेऊनच आपली शुगर तपासायची आणि डॉक्टरांना भेटायला जायचं. तर याच्या मागचं कारण काय थोडक्यात समजून घेऊ. जेव्हा आपण औषधं सुरू करतो डायबिटीसची, ती ती शुगर नियंत्रणात ठेवण्यासाठी आपण औषधं सुरू केलेली असतात. या औषधांचा परिणाम कसा होतोय हे आपल्याला शुगर तपासून कळतं. जर आपल्याला औषधं घेऊन आपली शुगर ठराविक टार्गेटमध्ये आली असतील, आपलं लक्ष आपण गाठलं असेल तर आपल्याला ती औषधं सूट झालेली आहे असं आपण म्हणतो आणि आपल्याला ती औषधं सुरू ठेवावी लागतात. पण जर औषधं घेऊन आपली शुगर गरजेपेक्षा कमी येत असेल तर आपल्याला औषधं कमी करावी लागतात आणि तसंच जर शुगर औषधं घेऊन सुद्धा वाढलेली असेल तर आपल्याला औषधं वाढवावी लागतात. म्हणून तुमचं जे औषध आहे त्यावर तुमची शुगर कशी राहते हे बघतात डॉक्टर, तुमचे रिपोर्ट्स बघतात आणि त्यानुसार तुमची औषधं कमी जास्त करून देतात. आता याच्यामध्ये जर आपण औषधं बंद केली, काही लोकांना खूप कुतूहल असतं की आपली औषधं बंद करून आपली शुगर कशी राहते हे आपण बघावं. तर अशा वेळेस शुगर खूप वाढण्याचा किंवा आरोग्यावर वाईट परिणाम होण्याचा धोकासुद्धा असतो. म्हणून डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय आपण औषधं बंद करू नयेत.